पैठण तालुक्यातील जायकवाडी पाटबंधारे विभाग सौर ऊर्जा प्रकल्पासाठी तालुक्यातील सोनवाडी, जायकवाडी येथील गावकऱ्यांचा व पैठण तालुक्यातील अनेक मच्छीमार संघटनांनी प्रचंड विरोध केला असून पाटबंधारे विभागाने या परिसरातील अनेक शेतकऱ्यांना, गावकऱ्यांना नोटिशी देऊन सात दिवसात आपापली जागा स्वतःहून रिकामी करण्याचा आदेश काढल्याने अनेक गावकरी, शेतकरी, मच्छीमार संघटना हवालदिल झाले असून याविरोधात उच्च न्यायालयात याचिका दाखल करणार असल्याची माहिती पैठण तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण यांनी सांगितले. याबाबत माहिती अशी की गेल्या पन्नास वर्षापासून जायकवाडी पाटबंधारे विभागाच्या परिसरात गोरगरीब व तालुक्यातील अनेक मच्छीमार, बांधकाम मजूर राहतात. सरकार एकीकडे निवडणुकीत अतिक्रमण, जागा, घरे नियमित करून देण्याची घोषणा करतात व निवडणूक संपली की लोकांना नोटिसा देऊन प्रकल्पाच्या नावाखाली अतिक्रमणे रिकामे करण्याच्या नोटिसा देतात. या प्रकल्पामुळे पंचवीस हजार कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. आज या बाबतीत पैठण तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण व अनेक पद शेतकऱ्यांनी तहसीलदार पैठण यांना निवेदन देऊन ही कारवाई काही दिवसासाठी स्थगित करून आम्ही उच्च न्यायालयात सोमवारी याचिका दाखल करणार असल्याचं निवेदन सादर करण्यात आलंय. या प्रसंगी डॉक्टर गुलदाद पठाण, जायकवाडीचे आरेफ पठाण, अन्सार पठाण, मौलाना सुभान, मौलाना मेहमूद उपस्थित होते. प्रतिनिधी मौलाना रईस, बुलंद आवाज, पैठण.
अहो साहेब, पन्नास वर्ष झाले आम्ही इथं राहतो आणि अचानक आम्हाला तुम्ही उठून देऊन राहिले. राहायचं कुठं आम्ही? हा, आम्हाला कामं होत नाही, धंदे होत नाही, काही नाही. आम्ही आपला तुकडा भाजून खात होतो, तिथं तुम्ही आम्हाला उठून देऊन राहिले. काय करायचं आम्ही? आम्हाला गुंठाभर जागा सुद्धा कुठं नाही आहे. हा.
आम्ही पन्नास वर्षापासून राहतो, आम्हाला काही सहारा नाही आहे. एक गुंठभर जागा सुद्धा नाही साहेब, कुठंच आम्हाला काही नाही. पोरांच्या शाळा आल्या, शाळेचं पोरं ते झाले साहेब. आम्ही दोन महिन्यापासून येडे झालो साहेब, चक्कर बसायची बाहेर आली.
हा पोर
का करा साहेब, काही समजा ना साहेब आम्हाला. हात जोडून विनंती साहेब आमची, आम्हाला कुठेतरी बसवा, हीच मेहरबानी आमची साहेब.
पन्नास वर्षापासून राहतो राव अरे बा मी इथं. हा पिढी चालली आमच्यावाली दोघा नवरा बायकोची. लहान मोठा झालो मी इथं.
हे शाळेत जाते पोरं.
पे- हा, थांब जरा. हो, लहान मोठा झालो इथं.
दोघांना.
आई वडील बहात्तरला आलं तर दुष्काळ पडला होता. पैठण पैठणला धरण निघलं होतं तर परभणी जिल्ह्याहून आलेले आमच्या आई वडील. माझा जन्म झालेला आहे. पोरीच्या पोरी लग्न झालेत. हा, जागा नाही, गुंठाभर जागा नाही. हा, इथले झालोच आम्ही. आधार कार्ड, मतदान कार्ड, राशन कार्ड पूर्ण इथलंच झालेलं आहे आमच्यावालं. हा, मोदी सरकार बोलले होते स्वप्न गरिबाचं पुरं करू, तर आमचं स्वप्न पुरं करा. हा जोडे विनंती आहे आमच्यावाली एकनाथ शिंदेला, मोदी सरकारला आमच्यावाली. तर प्रेम.